काही काही बाया अशा आहेत महाराज, कौलाचं घरी पोराचं शेणानं सारवेले, पण आजीबाई आहे ना पोटं घेते, वट्यावर बसते, असा एवढा एवढा झाडू घेते, अख्खा वट्टा झाडते, अख्खा वट्टा बसून चुलीक जाते, चुलीपाशी झाडते आणि सूनमाई शेतातून यायला उशीर होईल ना, हळूहळू चूल पेटवते, बटाटे कापून ठेवते आणि हळूहळू दमादमानं नातीला जवळ घेते आणि तिला असा असा मसाला काढायला सांगते, एवढा कर, भातही करून ठेवते. काय माणसं आहेत म्हातारी माणसं कुठं फुकाट खात्यात काय? नाही. पण लोकांनी म्हाताऱ्या माणसांचे हाल केले महाराज. तुमचं काय मत आहे? हा, आणि दावे मोठाले घालायचे, दावे असे घालायचे फार येड्या बाबळीला बोर्ड याचा बाप गेला तर. हा हा हा, प्रवचन मंटम बिटम ठोकायचा, चप्प्या बिप्या करायच्या, शेंड्या बिंड्या काढायच्या, दाव्याला भाषणं ज्यांनी बाप उचलून आपटले त्यांची ठेवायची आणि अख्ख्या गावाला बुंदी घालायची. आणि दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी तिघ्या भावांच्या कुदा कुद्या मटकीचे तू दे, आचार्याचे मी देतो, झाल्या मारामारी. आणि दहावा जोरात. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक घरात मारामारी आहे, तुमच्या आणि माझ्या प्रत्येक घरात कुदा कुदी आहेच. त्या बहिणी दरिद्री मुकामाल राहत्यात, त्यांना लय प्रेम बापाचं, थोबाडवाशी ती बाप मिळाला तर आली नाही कधी, पण दहाव्याच्या दिवशी थांबली. आता थांबते 3 दिवस, का आला घर बिघडू थांबते कधी, तो मुलत ना तिकडं जायला. आणि बरं राहती तर राहती, तो टोणगा घेऊन राहती, तो नवरा ना आलाय, त्यानं जेवताना काहीतरी खुसपाट काढायचं, द्यायच्या भावांच्या लावून. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि हिनं म्हणायचं मा नवरा तरी कुठे चुकीचं बोलला, तुलाच का आला इथं तो, तिकडं दे ना वड्याला हुसकून तो.